नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तसेच काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता दिवसभरामध्ये तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा या परिसरामध्ये विजांचा कडकडाट जास्त राहील आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. कळमेश्वर, दोरली, काटोल या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. मात्र उमरी, सावनेर, बडेगाव, बिछवा, वानेरा, का कामठी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. परशिवनी, वाघोली, कामपट्टी, नागपूर या सर्व परिसरामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच तुरळक भागामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. आणि मित्रांनो, नागपूर जिल्ह्यापेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्याकडे. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बार्शी, असोली, कंधारी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये गारपीट बघायला मिळू शकते आणि नागपूरपेक्षाही जोर जास्त आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, तर दक्षिणेला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस सोबत गारपीट होण्याची शक्यता दक्षिण भागाकडे आहे, जोर जास्त आहे. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदियाच्या उत्तरेला जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे आज दिवसभरामध्ये. तर राजेगाव, वारासिवनी, बालाघाट हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. विजांचा कडकडाट, जबरदस्त अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आमगाव, गोरेगाव, साखरीतोळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तसेच देवरी, साकोली, लखनी, संग्रणी या सर्व परिसरामध्ये विजांचा कडकडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता कोहोलगाव, बोंडगाव, बाळीतोळा या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा कडकडाट, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी गडचिरोलीच्या उत्तरेला पावसाचा जोर जास्त राहील, दक्षिणेला अंशतः ढगाळ वातावरण, काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील तर काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या दक्षिणेला मूल, सावली, चामोर्शी, घोट तसेच मुलचेरा, आष्टी हा जो सर्व, सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा कडकडाट सोबतच गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चंद्रपूरमध्ये बघितलं असता गडचिरोलीपेक्षाही जोर जास्त आहे चंद्रपूरच्या उत्तर भागाकडे. दक्षिणेला राजुरा, बल्लारपूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे.
पावसाचा जोर वाढलेला या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर, गोगस रोड, भाताडी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये आपल्याला गारपीट देखील बघायला मिळू शकते. यवतमाळमध्ये बघितलं असता यवतमाळमध्ये वणी कायरकडे जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. भद्रावती, वरोरा या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी दुपारनंतर या ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट आणि अवकाळी पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो आज दुपारनंतर. तसेच रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर तुरळक भागामध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. दरवा, लखेड, यवतमाळ, कलाम, जोधमोहा तसेच बाबुळगाव, फलेगाव या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. या ठिकाणी जोर थोडा कमी आहे बाकी भागाच्या तुलनेत, मात्र गारपीट बघायला मिळू शकते. तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील यवतमाळमध्ये, मात्र वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त आहे. वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला जास्त जोर आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी पुणे या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला आज दिवसभरामध्ये. तसेच या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडे बघायला मिळू शकते वर्धा जिल्हा. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. अवकाळी पाऊस आहे. तर अमरावतीमध्ये अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मोझरी, आष्टी, आर्वी तसेच मोर्शी रोड, नरखेड सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अवकाळी पाऊस आहे, तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. तर मित्रांनो अकोलाकडे बघितलं असता अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. उत्तरेल जोर थोडा कमी आहे आणि बाकी भागाकडे सर्वत्र अवकाळी पाऊस, तर काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये. अकोला, गोरेगाव तसेच या ठिकाणी आसपासचा जो परिसर आहे आळंदा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पाहूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, अवकाळी पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील वाशिम जिल्ह्यामध्ये. तर मरसोळ, मालेगाव, वाशिम, रेठाड हा जो काही परिसर आहे अवकाळी पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय.
आणि मित्रांनो, बुलढाणामध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. बीबी लोणार तसेच मेहकर, डोणगाव, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाळा हा जो काही परिसर आहे, खामगाव, बरडगाव, नांदुरा या सर्व काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा कडकडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे. केलवड, बुलढाणा, गिरडा, मोटाला, पिंपरी गवाली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा या ठिकाणी देखील पाऊस राहील, मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडी बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, खानदेशात बघितलं असता जळगाव जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट, अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. धुळे, नंदुरबार जिल्ह्याकडे देखील तीच परिस्थिती आहे. अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय, मात्र पावसाचा जोर थोडा कमी आहे. काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या स्वरूपात, तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, तुरळक ठिकाणी जोरदार देखील होऊ शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. तुरळक ठिकाणी होऊ शकतो, विजांचा कडकडाट देखील बघायला मिळू शकतोय, मात्र पावसाची शक्यता कमी आहे. अहिल्यादेवीनगरकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी तुरळक भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील अहिल्यादेवीनगरमध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमीच आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर सांगलीमध्ये सातारा, सांगलीकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. सोलापूरकडे अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय काही भागांमध्ये, तर काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. सांगली, कोल्हापूरकडे पावसाची शक्यता फार काही नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता कमी आहे, ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता फार काही नाही किनारपट्टीला. तर मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर, ठाणे या सर्व भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण काही ठिकाणी बघायला मिळू शकते, मात्र जास्त ऊन सावलीचा खेळ बघायला मिळू शकतो, पावसाची शक्यता फार काही नाही. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरकडे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, काही ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो, शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण जास्त राहील, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे, मात्र तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. लातूरकडे ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. पूर्व भागाकडे पाऊस बघायला मिळू शकतोय लातूरमध्ये आज दिवसभरामध्ये. तसेच परभणीकडे पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा, अर्धापूर तसेच भोकर, पेटुबरी हा जो मुखेड काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनवटी, चोदा या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. हिंगोलीमध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते आज दिवसभरामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.